सिंधुदुर्गात चोवीस गुंठे जागा आणि कोकणी घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजेच आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि महत्त्वाचे म्हणजे की पूर्णपणे निसर्गरम्य अशा ठिकाणी चोवीस गुंठे जागा आणि आपले कोकणी घर म्हणजेच पूर्णपणे आपले तयार kokaniwadi विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या जर कोणी कोकणामध्ये पूर्णपणे निसर्गरम्य ठिकाणी आपले second home म्हणून जर kokaniwadi बघत असेल तर आज आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव करंजे, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपण पाहू शकता की समोर आपली property आहे आणि आपली property ही गावातील मुख्य डांबरीकरण झालेल्या रस्त्याला लागून आहे. त्यामुळे तुम्हाला property मिळण्यासाठी रस्ते देखील कोणतीही अडचण नाही आहे. मित्रांनो, कणकवली शहरापासून मोजून फक्त साडेसात किलोमीटरच्या अंतरची आपली आजची property आहे आणि तुम्ही पाहू शकता की पूर्ण चांगला रोड फ्रंटेज आपल्या प्रॉपर्टीला आहे आणि आपला हा एकूण चोवीस गुंठ्याचा प्लॉट आहे. मित्रांनो, चोवीस गुंठ्यापैकी चौदा गुंठे जागा ही एन ए आहे म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर आहे आणि उर्वरित दहा गुंठे जागा ही शेत जमीन म्हणजेच Agriculture Plot आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. मित्रांनो, पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपली property पूर्णपणे मेंटेन आहे आणि विविध झाडांची लागवड देखील आपल्या जागेमध्ये केली आहे. पाण्यासाठी म्हणाल तर समोर आपण पाहू शकता की पाण्यासाठी आपल्याला विहीर या ठिकाणी उपलब्ध आहे आणि वर्षाचे बारा महिने आपल्याला विहिरीचे चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या झाडांच्या लागवडीबद्दल म्हणाल तर आपल्या जागेमध्ये आपल्याला नारळ, सुपारी, काजू, आंबा अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्या property मालकांनी केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या जागेला लागून एक व्हाळ देखील आहे आणि तो व्हाळ आपल्या जागेला लागून असल्यामुळे आपण हवे असल्यास या ठिकाणी एक छानसा असा स्पॉट देखील डेव्हलप करू शकता. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या लागवडीविषयी म्हणाल तर आपल्या जागेमध्ये आपल्याला साधारण आठ ते दहा सागाची झाडे देखील आहेत आणि सोबत तुम्हाला दहा ते पंधरा नारळाची झाडे देखील आहे. सोबत तुम्हाला आंबा आणि काजू, चिकू अशा विविध झाडांची मिक्समध्ये झाडे देखील या ठिकाणी आपल्या property मालकांनी लावलेली आहे. मित्रांनो, आपल्या property मालकांचे ही property विकण्याचे जर कारण विचाराल तर आपले property मालक हे बाहेरगावी असतात आणि त्यांना या ठिकाणी येऊन आपली property मेंटेन करणे सध्याच्या कंडिशनमध्ये शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मात्र आपली ही property हे मालक विकत आहेत. बाकी मित्रांनो, आपण पाहू शकता की आपली property पूर्णपणे निसर्गरम्य ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही जर कोकणामध्ये second home म्हणून जर किंवा आपले गावचे घर म्हणून जर property पाहत असाल तर आजची आमची property नक्कीच तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असताना कोकणी घराबद्दल माहिती विचाराल तर आपल्या घराचे बांधकाम हे साधारण बारा ते पंधरा वर्ष जुने आहे आणि तरी पण तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी बांधकाम उपलब्ध आहे. एकूण म्हणाल तर एकूण दीड हजार स्क्वेअर फुटाचं आपले घर आहे आणि पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम आहे आणि कौलारू छप्पर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि सोबत मित्रांनो, समोर पण व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपल्या घराच्या मागील बाजूस देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे आणि जेणेकरून आपण या ठिकाणी देखील आपल्या हवे असल्यास झाडांची अतिरिक्त लागवड देखील या ठिकाणी करू शकता. आणि याच्या पुढेच देखील आपण पाहू शकता की आपल्या जागेला लागून एक सुंदर असा व्हाळ देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, घराच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण पाहूया आपल्या कोकणी घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, समोर पाहू शकता की आपला मुख्य वरांडा आहे आणि वरांडा देखील पाहू शकता की चांगला आणि स्पेसेस आपल्याला वरांडा या ठिकाणी मिळतो आहे. मित्रांनो, आपले घर पूर्ण कोकणी पद्धतीमध्ये बांधलेले आहे आणि थोडेफार आपण रिनोव्हेशन केल्यास अत्याधुनिक सोयीसुविधा देखील आपण या घरामध्ये लावू शकता. मित्रांनो, समोर पाहू शकता की चांगल्या वेगळ्या स्पेसेसचं घर आपल्याला मिळते आहे. एकूण म्हणाल तर एकूण दीड हजार स्क्वेअर फुटाचं आपले हे कोक चिरेबंदी आणि कौलारू छप्पर असलेले घर आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं कणकवली बाजारपेठ म्हणा हे देखील आपल्याला फक्त साडेसात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कणकवली रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणा तोही देखील आपल्याला फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर दैनंदिन गरजेच्या वस्तू म्हणाल तर आपल्या प्रॉपर्टीपासनं फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला लागणाऱ्या दैनंदिन गरजेच्या वस्तू देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या घराचे थोडेफार काम केल्यास म्हणजेच फ्लोरिंगचे आणि कलर काम केल्यास आपण हे घर अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी वापरू शकता. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की कणकवली शहरापासून मोजून फक्त साडेसात किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये हाय रस्त्याला लागून आपला चोवीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्यापैकी चौदा गुंठे जागा ही एन ए आहे. सोबत तुम्हाला लागतील झाडे आहेत, विहीर आहे, सागाची झाडे देखील आहेत आणि चांगल्यापैकी कोकणी घर देखील आपल्याला या ठिकाणी आहे. म्हणजेच मित्रांनो, पूर्णपणे रेडीमेड अशी kokaniwadi आपल्याला या ठिकाणी मिळते आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती पस्तीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर property आवडल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, property पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या property मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर property संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला विसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी असे नवीन नवीन बजेट property आम्ही यापुढे देखील घेऊन येणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, अशा प्रॉपर्टीचे प्रथम अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.